या गाड्या वर घेऊन या हो. फायनलचे बैलगाडी मालक गाडी आपल्या वर घेऊन या आणि बापू वर या आपण सुद्धा, कारण मैदान या ठिकाणी थांबवण्यात आलेलं आहे. कारण वर फक्त लाईट या ठिकाणी निकालापुरती आहे, खाली लाईट नाही, समोर गाड्या पळून जातात तिकडे लाईट नाही, त्यामुळे आपण या ठिकाणी फायनल घेत नाही. या ठिकाणी खंडाळा बैलगाडा बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष राजू शेठ मासाळ यांनी या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. फायनल हा कॅन्सल केलेला आहे, मैदान थांबवण्यात आलेला आहे. मैदान आयोजित करत असताना जेवढा त्रास या ठिकाणी संयोजक कमिटीला भोगावा लागतोय, आपण या ठिकाणी मैदान आयोजित केलं त्याबद्दल या ठिकाणी मी अखिल भारतीय समालोचक संघटनेच्या वतीने आपलं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आणि या ठिकाणी या खंडाळा तालुका अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष राजू शेठ मासाळ यांनी वेळेअभावी अंधार पडल्यामुळे मैदानाचा फायनल कॅन्सल केलेला आहे.
वाटप करू फक्त डालीसाठी चिठ्ठ्या टाकून बाकी सगळ्यांनी जाऊ द्या, गर्दी कमी करा.
फायनलसाठी असलेल्या सर्व गाडा मालकांना विनंती आहे, जे बक्षिसाची रक्कम असेल ती सर्वांच्या मध्ये समान केली जाईल आणि ढालीसाठी चिठ्ठ्या होतील.